नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आज आता चतुर्थी सुरू व्हायला फक्त एक दिवस उरला आहे आणि त्याची प्रिपरेशन आम्ही आजपासून सुरू केली आहे. तर आज आम्ही आलो आहे ते म्हणजे कुडाशात आणि आता सगळी त्या हे बघा, माटली लावायला आणि इथे पानं आणि आहेत. बघा, इथे काका पण तयारी करतायत. आणि इथून आत आल्यावर खरी तयारी सुरू आहे. हे बघा, जोरदार. ही रिद्धिताई इकडे अशी फुलं बनवते, इकडे ही श्रद्धाताई आणि इकडे ही सुरभीताई. हे बघा, आणि हे गणपतीच्या मूर्तीच्या आम्ही मागे लावणार आहोत. हे श्रद्धाताईने आणलंय,
बनवलंय,
बनवलंय, बनवून आणलंय.
हो, स्वतः.
बघा. ही सगळी बनवत आहेत आणि मी इकडे चिकटवत बसलो. आता आज जाऊन बघूया बाबा आणि काय करतात. हे बघा, हे इकडे मातीचं काम करतायत. इथे मोठं असं टेबल येणार आहे, त्याच्यावर असणार आपला गणपती. हे बघा, चतुर्थीची जोरदार तयारी सुरू आहे. आणि आम्ही पण आजच आलोय, आज सकाळीच आलोय 10:30 वाजता. तर आल्या आल्या हातपाय धुतले आणि इथे तयारीला बसलो.
अजून खूप काम बाकी आहे आमचं, खूप खूप खूप.
तर आता हे थोडंसं काम राहिलंय, ते करून मग मी तुम्हाला परत भेटतो.
टेन्शन घेऊ नको, दुसरी आमची बॉटल आहे आमच्याकडे.
टाइम लॅप्सवर लावायचं ना? नाही, गरज नाही, मी स्पीड वाढवू शकतो.
पण टाइम लॅप्सवर तो चांगला आहे.
बघा, आता इकडे सगळी तयारी सुरू आहे. हे बघा, किती सारी फुलं करून झाली आहेत. आणि आता मेन जे काम सुरू आहे ते आत. हे बघा, हे बघा काय ते.
त्याला फक्त टेप लावून
फेरी लाईट लावली आहे इथे.
आहे ना.
माझ्या मोबाईलला फोन.
हे बघा.
कोण?
आता बाबा मागे पडदा लावताय.
एवढीच राहिली.
आणि ही इकडे ताई.
मग ते तिथेच घे, एक मध्ये एक घे.
आता तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो मी कसं आहे ते.
आता बघ, हे बघा कसलं ऊन पडलंय ते बघा. आत्ता 5 मिनिटापूर्वी पाऊस येऊन गेला. आणि गाईज आता तर चतुर्थी आहे, तर आता एक गोष्ट बघा, ठीक आहे ना. हे बघा. इथे मुलं फटाके फोडतायत. चला तर अशी तयारी सुरू आहे. तर आता आम्हाला संध्याकाळी येत ना ते गणपती पण आणायला जायचं आहे, तर तेव्हा पण मी आता कंटिन्यू व्हिडिओ करेन, तर तोही बघा. आणि आता ह्या स्पीकरवर गाणी सुरू आहेत. बघा. ही तर अजून काम सुरूच आहे. बघा किती पीस केले बघा. आणि हे पण काम अजून खूप जास्त करायचंय, ते बघूया कधी होतंय ते. चला तर आता मी परत हे करायला बसतो. गाईज आता ते काम करायचंय ज्याच्यात मी एकदम एक्सपर्ट आहे, ते काय ते तुम्हाला कळलंच असेल. हेच काम आहे ज्याच्यात मी एकदम हुशार आहे. <laughs> चल
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलपरस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतौ केशवौ रामनारायण कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरो माधवो गोपिका वल्लभ जानकीनायको रामचन्द्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
गाईज आता वाजले ते म्हणजे 5:30 आणि आपण निघालो ते म्हणजे आपला गणपती आणायला. तर चला निघूया. गाईज आता आपण निघालोय.
कोणते घेतलं म्हणजे घेतलं ना?
हे बघा, असा आहे पूर्ण रूट, हा आहे रस्ता. आणि इकडून आपण गेलो की मग आपल्याला लागणार आपल्या कुडाळातील चित्रशाळा, गणपती चित्रशाळा.
काय रे करताय? मोबाईल घट्ट पकड.
हे बघा ढग कसे झाले आहेत. हे बघा, इथे पण लोक आहेत. हे बघा किती सुंदर वातावरण झालंय. आणि आता आपल्याला इकडून वळायचंय ते म्हणजे डाव्या बाजूला. डाव्या बाजूला वळल्यानंतर मग आपल्याला लागेल आपली गणपती चित्रशाळा. आणि आज तुम्हाला आमचा गणपती पण कळेल. ज्यांनी माझा आधीचा ब्लॉग बघितला नाही, त्याच्यात आम्ही गणपती बघायला गेलतो, तर तोही ब्लॉग जाऊन बघा. आणि तर तुम्हाला मग पूर्ण म्हणजे बघायला कळणार की पुढे आम्ही हे काय करतोय. नाहीतर जर तुम्ही डायरेक्ट माझा ब्लॉग बघितला तर तुम्हाला कळणार नाही की आम्ही कुठचे कुठचे गणपती बघितले आणि कुठचा सिलेक्ट केलाय.
तर हा रस्ता आहे, हे मी माझ्या मागच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं आहे. हे बघा, लोक ट्रक घेऊन येत आहे. चला तर आता खाली गेल्यावरच भेटतो तुम्हाला. चला काही आता आम्ही इकडे पोहोचलो फायनली आणि इथे एक गाडी लावली आहे. आता जाऊया खाली. आता आपण जाऊया. काका आणि गाडी घेऊन खाली गेलेत, आता आपण पण निघूया. ती बघा, आणि एक लाल गाडी खाली गेली. आणि आज तुम्हाला आता ह्यावेळी आमचा गणपती पण कळणार आहे कसला आहे तो. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. आणि इकडे खूप जास्त रंगवलेले पण गणपती असणार, तेही बघूया. हे बघा किती लोक आहेत ती. हा बघा रुद्र, तुमचा कुठचा रे? आता चला आपला गणपती बघू.
असं पेटा बिटाचं आपलं कलर असलं का भाऊ
बघ,
तुमचा गणपती फोकस कर, तुझ्या झाकून झाकलेला आहे.
हे सगळे असे सजवून ठेवले. हे वर पण आहेत, हे बघा. आणि असे तिथपर्यंत आता बरेचसे लोक घेऊन पण गेली आहेत घरी. हे बघा इथे पण आहेत. आता बघा हे हा पण आहे. हे बघा ह्याला फेटा आहे. आणि असे सगळे गणपती. हा बघा, आणि हा आहे तो म्हणजे माझ्या मित्राचा गणपती.
तुमचं कसं?
हा बघा आता काय करतोय, फेकतोय त्याच्यात.
1, 2, 3. व्हिडिओ बंद कर.
ह्याचा डाऊटच सॉल्व्ह झाला. विचारत होता की प्लास्टर वॉटरप्रूफ असतं की नाही, चेक करूया म्हणून टाकलं ना. आता ही आमची गाडी आली आहे परत, तर ह्याच्यात आपला गणपती ठेवून नेऊ.
व्हिडिओ काढणार. आब आब आब.
तर चला आता आपण आपला गणपती पण पूर्ण पॅक करून ठेवला, आता गाडीत घालायचं आहे फक्त, मग आपलं काम झालं. चला गाईज, आता हे बघा इथे गाडीत घालतायत गणपती. आता मी डायरेक्ट घरी गेलो कीच भेटतो तुम्हाला, कारण आता थोडीशी घाई आहे. हे बघा आता गणपती पण आणून झालाय आणि ह्यांचं सजावटीचं काम आता सुरू आहे. आणि आता संध्याकाळ झाली
आमच्या गणपतीचं आता पिवळं मोदक दिलं काजूचं.
आणि आम्ही आता दोडामार्गला जाऊन आलोय. कशाला? फटाक्यांसाठी. तर ते मग दाखवतो तुम्हाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये.
फुलं आली ना
हा
ते सुरभी ताईकडे त्यांची फुलं वगैरे
ज्यावेळी
हे बघा
काढून ठेवलं.
वाजवशील फटाके त्यावेळी दाखव.
दूध पिशवी काढली
हा असा पूर्ण
गणपती पण रिव्हील नाही करायचो आता, पण आता बघा.
पण आम्ही केलाय तो.
कारण आमचा व्लॉग चतुर्थीच्या नंतर येणार. हो.
आणि
हा हे बघा
हार काढलं.
कधीपासून बसलं माहितीये?
सेफ्टी पिन कोणाला
बाबांना
हे दोघंही 6 वाजेपासून बसले आहेत
लावायचं?
बाबा, ह्याच हे पितांबर आहे ना, हे असंच प्लेन ठेवायचंय की ह्याच्यावर हे असे खडे लावायचे?
आणि अजून ह्यांचं काम नाही झालंय.
छोटे पाहिजेत, एवढे मोठे नाही लावायचे, छोटे छोटे लावायचे ते ऑड करून, असले एवढे मोठे नाही लावायचे.
पांढरे बघ, निळे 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 निळे.
मोती गाईज कसं वाटतोय गणपती ते कॉमेंट्स मध्ये नक्की सांगा.
ए हे बघ.
हे बघा असं आहे आमचा गणपती,
हा
बरा दिसतोय ना?
प्लेन वाटतंय तर त्याला असं हा, हे पण चालेल. किंवा हे निळे बघ.
ह्याच्यासाठी सामान बघा किती आणलंय, पसारा झालाय सगळा.
एकातच त्यांनी आटपलं असं.
ताई, या पिना.
हे पूर्ण जर असं लावलं तर नको.
बघा.
एक एक लावू रँडम. पण ह्यातच ना.
गाईज, हे बघा कसं आहे डेकोरेशन. हे पूर्ण आम्ही असं केलंय आणि हे अजून इनकम्प्लीट आहे, अजून पूर्ण करणार होतो आम्ही ते. आता बघा, तुम्हाला पूर्ण फ्रेम दाखवतो.
आणि इथे आपला विराजमान होणारे गणपती बाप्पा मध्ये ज्याला आम्ही रेडी करतोय सध्या तरी.
हे बघा.
रेडी करायची प्रोसेस चालू आहे.
तर डेकोरेशन आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हे कसं वाटलं ते पण सांगा आणि इकडून पण. आणि आता बघा, असं आम्ही डेकोरेशन केलंय. चला, हे बघा. तर काय, हाच होता आजचा व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला गणपतीची डेकोरेशन आवडली असेल आणि ही सगळी आम्ही केलेली मेहनत आणि हे डेकोरेशन आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नसाल तर सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ कधी येते ते सगळ्यात पहिलं कळायला पाहिजे तर मग बेल आयकनला ऑलवर सेट करा. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.